नमस्कार मंडळी, मी रितिका आगरे पुन्हा एकदा ridhvivlogमध्ये तुमचे स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अभ्यास सफरमधला दुसरा भाग आहे. जर तुम्ही पहिला भाग बघितला नसेल तर नक्की बघा. आणि या भागामध्ये आपण पाहणार आहोत तुळापूर आणि वढू बुद्रुक समाधीचा इतिहास. 27 दिवसांचा अत्याचार सहन करून छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर गडावरून इथे आणण्यात आले. त्यांच्यावर पुढचे अत्याचार करण्यात आले. डोळे काढणे, जीभ छाटणे आणि याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी प्राणाचे बलिदान दिले होते. 9 वर्षामध्ये 120 पेक्षा जास्त युद्ध करूनही एकही युद्ध न हरणारा एकमेव राजा म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज. हे औरंगजेबाच्या कैदेत सापडले म्हणजे काही फितूर लोकांमुळे. तर संभाजी महाराजांना विशालगडावरून रायगडावर जात होते तेव्हा शेवटचा मुक्काम संगमेश्वर इथे केला. तर ही बातमी औरंगजेबापर्यंत पोहोचवली गेली आणि औरंगजेबाचा सरदार मुबारक खान यांनी संगमेश्वर या ठिकाणावरून छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना कैद केले आणि बहादूरगडावर नेण्यात आले. चला तर जाणून घेऊया इतिहासकार पुष्कर काशीकर सर या तुळापूर व वढू बुद्रुक समाधीचा इतिहास आपल्याला ते आज सांगणार आहेत.
आपण आता धर्मवीरगड बघितला, बहादूरगड बघितला. तिथे जे महाराजांचे जे 27 दिवस तिथे जे अत्याचार झालेले तो आपण अनुभव घेतला. त्याच्यानंतर साधारण आता ही जी बखरमधली परत तारीख आलेली आहे 27 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे 1 फेब्रुवारी 1689 ते 27 फेब्रुवारी 1689 बहादूरगडावरती महाराजांचं वास्तव्य होतं. हे 27 दिवस होतं. 28 फेब्रुवारीला संभाजी महाराजांनी कवी कलशांना या ठिकाणी आणलं गेलं आणि शेवटचे जे 11 दिवस आहेत त्या 11 दिवस या ठिकाणी संभाजी महाराजांना बांधून ठेवलं होतं. आता संभाजी महाराजांचे डोळे काढलेले होते, जीभ छाटलेली होती, शरीर सगळं सोलून काढलेलं होतं, अनन्वित अत्याचार सुरू झालेले होते. अशा अवस्थेमध्ये संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना इथे आणलं. तर तुळापूरला का आणलं? तर तीन नद्यांचा संगम, त्रिवेणी संगम, आणि आपल्या हिंदूंच्या ह्याच्यामध्ये त्रिवेणी तीन नद्यांचा संगम हा पवित्र मानला जातो. आणि औरंगजेबाला हेच दाखवून द्यायचं होतं की तुमचा धर्म नष्ट करण्यासाठी आम्ही तुमच्या त्रिवेणी संगमांच्या ठिकाणी येऊनच तुमच्या राजाची हत्या करतोय, हे त्याला दाखवून द्यायचं होतं. आणि म्हणून त्या उद्देशानं त्यांनी इथं ह्याला संभाजी महाराजांनी कवी कलशांना आणलं. तर उरलेले जे अत्याचार आहेत 11 दिवसामधले, हे शेवटचे 7 दिवसातले जे आहेत उरलेले ते अत्याचार शेवटचे इथं झाले आहेत. आता मला तो शब्द घेणंही योग्य वाटत नाहीये. महाराजांच्या हल्ला करून फोडणं असो, नख काढणं असो, हे जे बाकीचे काही प्रकार आहेत ना, हे प्रकार सगळे इथे झाले. आणि शेवटी औरंगजेबही हरला की ते आपण अनन्य अत्याचार केले, सगळं झालं, तरी संभाजी महाराज नमले नाहीत. आणि मग आज्ञा केली की ती तारीख होती 11 मार्च 1689, फाल्गुन मधल्या अमावस्या. आणि मग त्यावेळी तारखेला आज्ञा केली की कवी कलशांचं आणि औरंगजेबाचं, कवी कलशांचं आणि संभाजी महाराजांचं मस्तक कलम करा. तर मस्तक कलम केलं गेलं. कलम मस्तकामधला सगळं मेंदू वगैरे संभाजी महाराजांचा काढला गेला, त्याच्यामध्ये भुगा भरला गेला सगळा, भाल्याला अडकवलं गेलं, गावामध्ये सगळी भिवंडी पटवली गेली की महाराष्ट्राच्या छत्रपतींना आम्ही मारलं. कवी कलशांचंही तसंच केलं गेलं. इंद्रायणी नदीच्या ह्याच्यामध्ये तो भाला रोवला गेला. हे सगळं झाल्यानंतर उरलेले जे शरीराचे जे सगळे अवयव होते ते सगळ्या अवयवाचे तुकडे तुकडे केले गेले आणि ते तुकडे करून सगळे इथे नदी इतस्ततः सगळे फेकून दिले गेले की हे. आणि त्यांनी फरमान काढलं की हे अवयव कोणीही जर उचलले आणि जर ह्याच्यावरती अंत्यसंस्कार केले किंवा हे जर उचलायचा प्रयत्न केला तर त्याला तशाच प्रकारच्या वेदना सहन करून त्याला मारण्यात येईल. हे सगळं झालं. त्याच वेळेला त्याच्या पलीकडेच वढू बुद्रुक आहे गाव. तर त्यावेळेला कपडे धुण्यासाठी एक जनाई नावाची एक स्त्री परीट आली होती. तिनं हे बघितलं सगळं आणि तिने हे बघून गावामध्ये जाऊन सांगितलं. आता गावामध्ये त्यावेळेला हा जो सगळा वढू बुद्रुकचा जो समाधीचा जो भाग आहे तो सगळा महारवाडा आहे. तिथे जे गणपत महार म्हणून होते त्यांना हे जाऊन त्यांनी सांगितलं की असं असं आम्ही पाहिलं. आता इथे जवळजवळ 2.5 ते 3 लाखाच्या सैन्याचा पहारा होता. अशा पहाराच्या ह्याच्यामध्ये महाराजांचे अवयव सगळे एकत्र करणं हे खूप हे होतं. त्यांनी रात्री जेव्हा सैन्य गस्त थोड्या प्रकारे गस्त घालत नसायचं, अशा पद्धतीमध्ये येऊन जितका अवयव जमवता येतील तितके अवयव सगळे एकत्र केले आणि मग वढू बुद्रुकला नेऊन तिथे जे पुढे त्यांचे ते सगळे शिवले गेले. मग तिथे जे गायकवाड म्हणून जे आहेत त्यांना मग ते शिवले म्हणून आडनाव पडतं की त्यांनी जे ते पार्थिव सगळे जे होते अवयव ते शिवले सगळ्यांचे महाराजांचे. आणि मग ते तिथे महाराजांच्या पार्थिवावरती आणि कवी कलशांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले गेले. त्यामुळे शिवाय संभाजी महाराजांची जी हत्या झाली ती त्या जागी शिरच्छेद करून जे भुसा भरून सगळं इथे गावामध्ये जी दवंडी पिटवली गेली तुळापूरमध्ये ती ही. आणि संभाजी मग महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज त्यावेळेला गादीवर आले होते. राजाराम महाराजांचा 1700ला मृत्यू झाला आणि मग ही जशी मराठ्यांना सगळ्यांना बातमी कळली की आपला छत्रपती मारला गेलाय, त्याच्यानंतर मग सगळे मराठे पेटून उठले आणि औरंगजेबाला मग एक किल्लाही पुढचा घेता आला नाही. 27 वर्ष तो धडपडत राहिला सगळं स्वराज्य हे करण्यासाठी. पण 1707 मध्ये इथंच मग ते खुलताबादला तो मेला. आणि शेवटपर्यंत त्यांनी हे केलं होतं की संभाजी महाराजांना मारीन हे करीन तरी मी पगडी उतरून देईन. आणि त्याला जेव्हा विचारलं गेलं, आणि हे जे छावामध्ये जो एक डायलॉग आहे तो खरा डायलॉग आहे, त्याच्यामध्ये जेव्हा त्याला औरंगजेबांनी वजीर म्हणतो की आपण जिंकलो, तर म्हटलं हम जीते नहीं, हम हारी गए हैं. तर म्हटलं कसं काय? तर म्हटलं इतकं सगळं यातना हे करूनही धर्मासाठी हे करणारा आणि माझ्या जनानखान्यामध्ये असा एकही मुलगा उपजला नाही. हा डायलॉग बखरीमध्ये आहे, त्यामुळे तो तशाच्या तसा उचलला गेलेला आहे. त्यामुळे ती शेवटपर्यंत औरंगजेबाला ती मनात सल राहिली आणि त्यामुळे ते त्याला शेवटपर्यंत त्यांनी तो राजमुकुट त्याला घालूच दिला नाही मराठ्यांनी डोक्यावर. तर हे जे संगमेश्वर मंदिर आहे हे आत्ताचं सगळं जीर्णोद्धारित मंदिर आहे. आता हे जर आपण बघितली तिची गणपतीची मूर्ती 1633 मधली, म्हणजे संभाजी महाराजांच्या जन्माच्या आधीची, तिथे लिहिलंय ना खाली संभाजी महाराजांच्या जन्माच्या आधी, म्हणजे शिवाजी महाराज 3 वर्षाचे असतानाची ती मूर्ती आहे.
वाली.
आणि हा जो सगळा भाग होता शिरूर वगैरे, हा सगळा हा निजामच्या भागामध्ये, आधी निजाम आणि अहमदशहाचा, अहमदनगरचा अहमदशाह अब्दाली वगैरे ह्या सगळ्या हा भाग तो त्यावेळेला होता. त्यावेळेला हे मंदिर ह्यांनी औरंगजेबाने हे नष्ट केलं मंदिर, जे जे त्याला जे काय दिसायचं ते सगळं त्यांनी नष्ट केलं. हे नंतर जीर्णोद्धार करून मंदिर सगळं मग बांधलं गेलेलं आहे. आता आपण त्रिवेणी संगम बघू आणि मग महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन वढू बुद्रुक.
मंडळी, समोर पाहताय तुम्ही त्रिवेणी संगम, इंद्रायणी, भामा आणि भीमा या त्रिवेणी संगम नदी आहे. हिंदू धर्मामध्ये ही जागा पवित्र मानली जाते. या ठिकाणी महाराजांची हत्या केली तर ती जागा अपवित्र होईल असा औरंगजेबचा डावपेच होता. किंवा दुसरा म्हणजे आजूबाजूला कुठेही डोंगर नाही आहेत, कारण जिथे डोंगर आहेत तिथे मराठे केव्हाही पोचून आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना सोडवू शकतात. ही भीती औरंगजेबाच्या मनात होती. औरंगजेबाला संभाजी महाराज व कवी कलश यांना इथे घेऊन आले व त्यांची हत्या केली व त्यांच्या शरीराचे तुकडे या संगमावरती फेकण्यात आले होते. त्यावेळी जनाबाई नावाची एक स्त्री नदीवर आली होती. महाराजांचे तुकडे पाहिले. मध्यरात्री गावातील लोकांना घेऊन हे तुकडे गोळा करून इथून 10 किलोमीटर अंतरावरती असलेल्या वढू बुद्रुक ठिकाणी घेऊन गेले. तुळापूर इथून वडबुद्रुकला तुकडे घेऊन गेल्यानंतर अग्नी कशी द्यायची म्हणून सगळे लोक घाबरत होते, कारण औरंगजेब किती क्रूर आहे हे सगळ्यांना माहीत होतं. अंत्यविधीसाठी जागा दिली तर ठार मारेल अशी भीती गावातील लोकांच्या मनात होती. पण त्याच वेळेस गोविंद महार यांनी त्याच वेळेस स्वतःची मालकीची जमीन अंत्यसंस्कारासाठी दिली.
तुळापूर समाधीचं दर्शन घेऊन आम्ही वढू बुद्रुक समाधीला भेट देण्यासाठी आलो. वडबुद्रुकमधील वीर बापूजी शिवले यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराचे तुकडे गोळा करून गावातील लोकांच्या सहाय्याने संभाजी महाराज व कवी कलश यांच्या शरीराला अग्नी दिला होता. त्यामुळे या गावात संभाजी महाराज व कवी कलश यांची दुसरी समाधी आहे. समाधीच्या बाजूला लागून छोटंसं म्युझियम आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचे काय हाल केले व त्यांना काय त्रास दिला ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
विष बाण मारला जायचा, तो विष जेव्हा अंगात भिनायचं तो माणूस मरायचा. त्याचे ह्या प्रकारचे विष लावून ते बाण सोडले जायचे. ह्याचा वापर त्या ह्याच्यामध्ये केला होता मध्ये या प्रकारच्या धनुष्यामध्ये. ह्या ज्या तोफा तलवारी आहेत ना सगळ्या, हा दांडपट्टा हा जो म्हणजे जो बाजी प्रभूंनी जो च्या हातामध्ये जो दाखवला गेला तो, ही जी आहे ही मराठा तलवार, शिवाजी महाराजांची जगदंबाची तलवार आहे त्या प्रकारामध्ये.
मधली.
तर हा जो भाला, ही जी तलवार आहे ह्याच्यावर तलवारीवरती इथे कोड लिहिलेलं आहे. ही पर्शियन आहे तलवार. तर ही तलवार सर्व मराठी तलवार, या सगळ्या मराठी तलवार, ही पर्शियन आहे. महाराजांची जगदंबा तलवार जशी होती त्या तलवारीच्या रूपामध्ये ही हा आपला तो
दांडपट्टा.
दांडपट्टा. आणि हा लवचिक असतो, हा बांधून ठेवले म्हणून म्हणजे आपण हातात हे करतो, लवचिक असतो, प्रचंड लवचिक असतो, काही फिरू शकतो.
हे बघ, जसं हे शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरला आपल्या धर्मात घेतलं होतं परत, तर म्हणजे जिरे टोप घालून वगैरे, चोकरचे टोप्या वगैरे घालून हे अशा बांधून आणलं होतं. ही धिंड जी आपण तो जो बहादूरगडावर धर्मवीरगडावरचा जो खंडोबाचा माळ आहे ते त्यावर ती अशी निघाली होती दिंड. वरती राजमुद्रा सुद्धा आहे त्यांची, श्री रघुपती श्री मारुती.
श्री मारुती.
शके 1603 1681 डिसेंबरमध्ये हे संभाजी महाराजांना राज्याभिषेक झाले तेव्हा त्यांनी आपल्या समर्थ रामदासांनी संभाजी महाराजांना लिहिलेले पत्र आहे, म्हणजे वाचून दाखवतो. त्याच्यात त्यांनी काय लिहिलंय हे सगळ्यांनाच लागू आहे आत्ताच्या सुद्धा. खंड सावधान असावे, दुष्चित कदापि नसावे, तजवीजा करीत बसावे एकांत स्थळी, काही उग्र स्थिती सांडावी, काही सौम्यता धरावी, चिंता लागावी परावी अंतर्यामी, मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे कामाकडे, जनांच्या प्रवाह चालीला म्हणजे कार्यभाग आटोपला, जन ठाई ठाई तुंबला म्हणजे खोटे, या कारणे समस्ती बुद्धी शोधावी, राजी राखता जन कार्यभाग लगबग, ऐसे करिता कीर्ती धावे दिगंतरी, आधी गाजवावे तडाखे मग भूमंडळ धाके, ऐसे न होता धक्के राज्यास होती, बहुत लोक मेळवावे, एक विचारे भरावे, कष्टी करोनी घसरावे म्लेच्छांगरे, आहे तितुके जतन करावे, पुढे अधिक मेळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे, लेकी हिंमत धरावी, शर्तीची तरवार करावी, चढती वाढती पदवी पावाल येणे, शिवरायास आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी राहावे कीर्तिरूपे, शिवरायांचे आठवावे स्वरूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप भूमंडळी, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकळ सुखांचा केला त्याग, करुणी साधिजे जो योग, राज्य साधनाची लगबग ऐसी असे, त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या परी आता विशेष काय लिहावे. श्री समर्थ रामदास स्वामी त्यांनी महाराजांना त्यावेळेला पत्र दिले होते. शिवाजी महाराजांनी एवढं कार्य केलं, याच्यावर जर तुम्ही उत्तम कार्य केलं तर तुम्ही स्वतःला पुरुष म्हणून घ्या.
एक बॅक ऑफ the mind मी ज्या गोष्टी ऐकतो किंवा ज्या गोष्टी सध्या आम्ही वाचन सुरू केलं त्या वाचनातून खूप म्हणजे सरांनी सांगितलं ना, कुठे कुठे लिंक लागत गेली. आणि आता सध्या आम्ही जे किल्ले फिरतोय त्या किल्ल्यामुळे ना कुठेतरी अशी लिंक लागते की अरे ह्या किल्ल्यावर पोचल्यावर आपण ह्या किल्ल्यापर्यंत इथून जायला इथे रस्ता, असं ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर रामशेजबद्दल इतिहास, म्हणजे एक बऱ्याच गोष्टींची माहिती आणि ह्या गोष्टी. आणि प्रत्येक वेळी सर म्हणतात की हे जे लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतोय, मी दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न. सरांचं असं कुठे नसतं की दुसऱ्यांनी हे लिहिलं असेल, असू शकतं, कारण प्रत्येक इतिहासकार त्याच्या पद्धतीने लिहायचा प्रयत्न करतो. सरांनी त्यांच्या पद्धतीने त्यांनी वाचलेलं आपल्यापर्यंत पोहोचवलं, त्याच्यातलं आपण एक 5% 10% आपण पुढच्या पिढीपर्यंत न्यायचं. हे आता आपल्या अजून एक पिढी पुढची आली आपल्यासोबत, त्यांच्यापर्यंत पोहोचावं. माझं पण हे, तुम्ही पण सर्वांनी थोडाफार प्रयत्न करा, असंच समयात्रासोबत किंवा इव्हन कुठल्याही ग्रुपसोबत फिरा, पण आपण जिथे जातो ना त्याचा पवित्र राहण्याचा छोटासा प्रयत्न आपल्याकडून करा, कारण की आपल्याकडून आपण जर स्वतःपासून सुरुवात केली ना तर इथून पुढे सगळ्यांना सवय लागणार.
माझं एवढंच म्हणणं आहे की जे काही मी तुम्हाला सांगितलं त्याच्यात कदाचित जर कुठे त्रुटी राहिलीही असेल, मी असं म्हणत नाही की, तर मला इतिहास पुराव्यानिशी बोलतो, मग कसे पुरावे सापडतील तसा कदाचित इतिहास बदलतही जाईल. त्यामुळे आत्ता जे मला माहिती आहे, जी पुरावे सापडलेली आहेत, ते माझं संशोधन केलं आहे भारतीय त्या आधारे मी बोलतो, त्याच्यात काही त्रुटीही असू शकतात. तर तुम्हाला काही नवीन कळलं की सर नाही हे असं नव्हतं असं होतं, तर तुम्ही बिनधास्त जरूर मला सांगा. असं वाटून घेऊ नका की कसं सांगायचं सरांना, तर असं सांगताय पण हे असं नाही आहे, तसं वाटून गेलं. उलट तुम्ही जर मला फीडबॅक दिला तर मला कळेल की नाही हे उलट अजून ही अशी एक वस्तू काही गोष्ट बाहेर आलेली आहे.
मला थोडंच बोलायचं आहे. म्हणजे ॲक्च्युली ही तीन ठिकाणे जी आहेत, मलाही माहिती नव्हतं की जसं स्वप्नील बोलले की ही तीन ठिकाणे जी आहेत, दोन समाधी आहे तेही मला नव्हतं माहिती, फक्त तुळापूरची एक समाधी आहे ही फक्त माहिती होती. मलाही एवढा इतिहास माहिती नाहीये.
ठीक आहे.
पण.
नाही बोला.
माझी पण आधीपासून खूप इच्छा होती की हे ट्रेक वगैरे करतो आपण. काही लोक असं करतात की एक एन्जॉयमेंट म्हणून किंवा एखाद्या गडावरती जाऊन सेल्फी काढणं, फोटो काढणं, ह्या गोष्टी असतात.
मेमरी ठेवतात ते लोक फक्त.
पण आज प्रत्यक्षात म्हणजे ह्या तीन ठिकाणावरती गेल्यानंतर सरांकडून ज्या गोष्टी आपण ऐकल्या आहेत आणि हा जो इतिहास त्यांचा खरोखर म्हणजे एवढाही आहे की म्हणजे ह्या तीन ठिकाणानंतर इथे आल्यानंतर हा अनुभवायला भेटला आपल्याला. म्हणजे मी तर माझं म्हणजे किंवा आपल्या सगळ्यांचं हे भाग्य समजेल की ह्यांच्यामुळे, अवीमुळे किंवा जे लोक आपल्याला यातून सुचवतात त्यांच्यामुळे हा आज तिन्ही ठिकाण आपण बघितले. आणि ऍक्च्युली आम्ही व्हिडिओ बनवतो, मी हे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की फक्त काय YouTube channel open केलं म्हणून नाही, मला या गोष्टी माझ्या मुलीसाठी सगळ्या कॅप्चर करून ठेवायच्या.
आम्हाला पण आवडतं ते.
पाणी आहे, पाणी आहे.
तुम्ही ट्रेकला, कारण आम्हाला वाटतं की आम्ही कुठे नाही ते करू शकतो, रितूमुळे आम्हाला ते पॉसिबल.
अवी, पाणी असेल तर दे.
म्हणजे मी स्वप्नात पण नव्हतं विचार केला की ही अशी लोक म्हणजे सगळी आमच्यासोबत भेटतील. मलाही माहिती नव्हतं की हे गड किल्ले वगैरे काय, फक्त ऐकून होतं की काय या गोष्टी आहेत. आणि तुमच्या सगळ्यांसोबत राहून या गोष्टी करताना आणि जेव्हा मी एखाद्या स्पॉटला आता जातो तेव्हा जेव्हा हा इव्हेंट टाकतो, कधी यायला जमतं कधी नाही, पण जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा मी पूर्ण जेव्हा व्हिडिओ आपण किंवा एखादं सर्चिंग चालू असतं की अरे ह्या ठिकाणी जायचं आपल्याला, तर ह्या व्हिडिओमधली माहिती किती लोक किती प्रकारे सांगतात, वेगवेगळ्या प्रकारे माहिती सांगितलेली असते. पण मी आता ह्या तीन ठिकाणच्या माहितीचे व्हिडिओ आहेत ना, फक्त मी दोन जे आहेत त्यांच्याकडून, एक सागर म्हणून क्रिएशन एक YouTube channel आहे त्यांचा, खूप जुने आहेत ते, त्यांच्याकडून एक माहिती ऐकली होती ती, आणि सरांनी आता आपल्याला इथे सांगितलेली माहिती थोडीफार मॅच म्हणजे होते. पण सरांनी जो इतिहास सांगितलाय तो तर अक्षरशः म्हणजे बुक्समध्ये लिहिलेला आणि ज्या क्रमवार प्रमाणेच पूर्ण आहे. आणि एवढा छान आम्हाला आज सगळ्यांना आपल्याला इथे हा त्यांच्यामुळे इतिहास हा पूर्ण ऐकायला भेटला. लोकांनी म्हणजे आम्हाला विचारलं होतं की कोण आहेत ते किंवा तुम्हाला माहिती कुठून जातं, तुम्ही कसं करता वगैरे. तर मी सांगते की आमचे माझे फ्रेंड्स आहेत अवी, ते करतात हे, म्हणून त्यांच्या थ्रू आम्ही जातो. आणि मला म्हणजे ऑफिसमध्ये पण खूप लोक विचारतात, यार तुम्ही कसं करता, कसं मॅनेज करता आणि तिला घेऊन सुद्धा म्हणजे कसं जाता एवढं. म्हणलं करतो, आम्हाला आवड आहे, आम्ही करतो. म्हणजे एक कोण आहे तुम्हाला गाईड वगैरे करणार, तुम्ही ह्या दोघांची नावं तर नक्की सांगते, बाकी आकाश आहेत, सगळे आपल्या सोबत जे आहेत. तर म्हटलं आमच्यासोबत एकदा येऊन बघा, तुम्हाला म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्ही सुद्धा असं वाटेल की हा परत परत ह्या लोकांसोबत जावं, म्हणजे हे करून असं. तर आता मला खूप प्राऊड मुमेंट आहे की मी माझ्या छोटीला घेऊन येते किंवा आपली ही जी टीम आहे ह्या टीमने अजूनही पुढे आपल्याला अशाच काही इतिहास शोधून आपण तिथे पोहोचणं हे आपलं म्हणजे भाग्य असेल की पुढे आपण ह्या गोष्टी आणखीन करणार आहोत. सॉरी, मी थोडी इमोशनल झाली.
पाणी. त्या गोष्टी ऐकल्यानंतरच स्तब्ध व्हायला होते की निशब्द होत आता, नाही काहीच नाही बोलू शकत पुढे, कारण एवढं कोणी नाही अजूनपर्यंत तरी नाही नाही करू शकत तेवढं.
एवढं कोणी कोणी सहन करू शकत
आणि साधं आम्ही म्हणतो की
ते. मी ते म्हणे ते ईश्वरी अवतारच होते. हे सर्वसामान्यांना व्यक्तीला सहन करणं शक्य नाही. आपण आपल्या हातामध्ये कुठं काय कट झालं, पायामध्ये काटा गेला तर आपण हात पाय धरून बसतो इथं.
हातपाय धरून
धरून आपण मग अशी दुपारी जिथे चालत होतो
तिथं गरम आपला चटका बसला तर आपल्याला सहन होईना
गरम झालं तर आपल्याला
तुळापूरला, तर पायाला साधे चटके बसत होतेही आपल्याला एवढेच.
ते. तिथं गरम सळ्यांनी जेव्हा डोळ्यामध्ये घातले गेले तर काय वेदना झाल्या असतील.
छावा मूवी जेव्हा आला तेव्हा जेव्हा दाखवलं, म्हणजे प्रत्येक जण रडून घरी गेलाय.
भेटू.
म्हणजे काही जे थोडक्यात ज्यांनी काही मांडलंय त्याच्यामध्ये हा 10% दाखवलंय.
तरी मी म्हणतोय ना तुम्हाला, छावामध्ये जे दाखवलं ते खूप 10% दाखवलं. आता मी जे तुळापूर समाज मी शब्द मात्र उच्चारता येईना.
हो हा हो,
नदीकडे बघायची इच्छा होईना की काय केलं तिथे.
इच्छा होत नाही केलं असेल.
चला निघूया.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओचा शेवट आम्ही इथे करतोय. आज आमची 3 ठिकाणं फिरून झाले, धरमवीरगड, वढू बुद्रुक, तुळापूर अशी 3 ठिकाणे आम्ही फिरलोय. आणि ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे. आणि आता व्हिडिओचा शेवट आम्ही इथेच करतोय. तर हा व्हिडिओ खरंच पूर्ण बघा आणि या तुम्हाला माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि thank you, धन्यवाद.